देशमुख परिवाराचं कुणी असो, मग ते धीरजभाई असतील, अमितभाई असतील, दिलीपराव साहेब असतील किंवा स्वर्गीय विलासराव साहेब असतील, त्यांचं नेतृत्व एवढं कुशल आहे, एवढं सुंदर आहे, भरपूर सुंदर आहे.
अहो, वरून जरी बोलत असलं कोणी तर मनातून सगळं आमचं ती दुसरंच दिसतच नाही, फक्त विलासराव देशमुखचं चित्र दिसतं. आणि त्याच्या पुढे त्यांचे बी पिल्ले काम करायलेले साहेब, अमित भाई असेल, धीरज भाई असेल, काम करतील.
मुख्य करता करविता जर चांगला असेल तर ती जनता बी तशी निघाल ना हो.
बरोबर.
आज आमचा विलासराव देशमुख तुम्हाला सांगतो, अं, विलासराव असतील, देशमुख असतील, त्यांचे भाऊ दिलीपराव देशमुख असतील, अमित देशमुख असतील, अतिशय शांत डोक्याची काम म्हणजे अं, राजकारण करणारे लोक आहेत. तुम्हाला सांगतो, इथं दिंगा दंगा मस्ती तुम्हाला कवाही अं, दिसणार नाही, कवा सुद्धा नाही. मग हिंदू मुस्लिम असतील, अं, इतर कुठला समाज असेल, अं, सगळे आम्ही एकमेकाची खेळ मिळणं आम्ही लातूर जिल्ह्यामध्ये वावरतो, नांदतो.